परमेश्वरानं लक्ष चौऱ्याऐंशी योनी निर्मिती केली ही मान्य आहे का? हिंदू धर्मातल्या ग्रंथात आहे माऊली. त्यात एकमेव माणूस अशासाठी निर्माण केला देवानी की देवाला जाणून देवाची भक्ती करून देवाला हृदयात बसवावं किंवा देवाच्या हृदयात बसवू शकतो म्हणून मानवाची निर्मिती केली. आणि त्याला सांगितले की तू मृत्यू लोकात जा, तुझा सुखानं संसार कर, माझं नामस्मरण कर आणि माझी भक्ती कर आणि मला प्राप्त हो. काय चुकलं का देवाचं? माझी भक्ती करण मलाच मिळ. परमात्मा आणि आत्मा आहे का नाही? आत्मा परमात्म्यात मिळावा ही देवाची इच्छेमुळे आपल्याला जन्माला, मनुष्य जन्माला मृत्यू लोकात घातलं. भगवंत निर्मिती करतो आपल्याला. त्यावेळी पाठवताना पूर्व पुण्यानुसार आपण ज्या त्या कुळात ज्या त्या धर्मात येतो त्यात आपला हस्तक्षेप नसतो. पूर्व पुण्यानुसार ज्या त्या कुटुंबात स्त्री पुरुष हा भेद भाग देवाचा आहे.